आत्ता पंधरा तारखेला इलेक्शन होतात. इलेक्शनमध्ये मी पैसे घेणार नाही, पैसे वाटणार नाही, पैसे वाटेल त्याला मतदान करणार नाही, एवढं आव्हान करा. आपल्या आपल्या शेवटी सुरुवात एका गोष्टी होते, मग ती चळवळ मोठी होते आणि आणि हीच चळवळ सगळ्यांच्या मनातली चळवळ आहे. ही माझ्या मनातली चळवळ नाही, सगळ्यांच्या मनातली चळवळ आहे. ती आपण सगळ्यांनी एकत्र उचलून धरूया. आणि कोल्हापूर कोल्हापूरचा विकास झाला तर कोल्हापूर सगळ्यांच्या पुढे जाऊ शकते. आज कोल्हापूरकडे काय नाही, इंडस्ट्री आहे, म्हणजे पूर्वीपासून आहे.
आता या मतदानच्या दृष्टीने मी एवढं सगळ्या पुढाऱ्यांना सांगू इच्छितो की आता मतदान आहे, सगळे मतदान तर करतील, जे तर कार्यकर्ता ज्याचं त्याचं ठरलं असतं कोणाला मतदान द्यायचं. पण मला एक आहे की पैसे घेऊन कुणीही मतदान करू नये.
माझ्या संपर्कात येणाऱ्या सगळ्या लोकांना मी हेच सांगतो, फक्त मतदान विकू नका.
आणि कोल्हापुरात हे जर घडलं तर भारतात सगळीकडे होणार,
अगदी निश्चित.
शहराचा विकास होणार आहे पैसे घेतले तर. त्यामुळे लोकांनी सजग राहावं आणि आता तरी सुधारावं, कारण कोल्हापूर त्याशिवाय सुधारणार नाही आहे. पैसे घ्यायचं तुम्ही बंद करा आणि उमेदवारांनी पण तुम्ही पण वाटू नका, तुमचं काम करून दाखवा काय असेल ते, तर जनतेला फायदा होईल. कारण समस्या त्याच आहेत आणि प्रॉब्लेम तेच आहेत, त्यातनं काय निष्पन्न अजूनपर्यंत काय झालं नाही. त्यामुळे पैसे अजिबात कोणीही घेऊ नका, तेवढे कृपा करा सगळ्यांनी.
आणि पहिल्यांदा आता तुम्ही निवडणुकीमध्ये जो तुमच्याकडे उमेदवार आहे तो पैसे देतो त्याला स्पष्ट सांगा, मला पैसे नको आहेत आणि तू पैसे वाटत असेल तर मी तुला मतदान करणार नाही. म्हणजे थोडक्यात त्याला मताशी संबंध आहे. तू पैसे नाही घेतले ठीक आहे, तू पैसे तर माझं मत तुला मिळणार नाही. पैसे वाटू नका, हा सुधारणा करा,
त्याच्यापेक्षा सुधारणा करा, रस्ते चांगले होऊ दे, रस्ते करा, रस्ते करा
आणि ह्यासाठी आता नागरिकांनी जागृत होणं. आणि ह्या नागरिक हा नागरिकांचा मंच आहे, नागरिकांनी हा मंच चालू केलेला आहे.
आमच्या महा
सरांनी जो प्रश्न विचारला तो अगदी रास्त आहे. शंभर टक्के माणसाने व्यक्तीचं काम बघूनच मतदान केलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या काही सामाजिक जबाबदाऱ्या आहेत त्याचंही भान ठेवून त्यांनी योग्य पद्धतीनं आपली जबाबदारी पाळली पाहिजे.
निष्पक्ष आहे की नाही, खरोखर त्यांना विकासाची चाड आहे का, हे सर्व बघून मतदान करावं. कुठल्याही आर्थिक प्रबोधनाला बळी पडू नये.
आता आपण इथे सगळे आहेत ते कसं आहे, आपण नवीन पिढी आहे, झेंजे आहे. जर आपण समजा एखाद्या ह्याच्या उमेदवाराकडनं जर पैसे घेतली तर ते आपण एक प्रकारे घेतलेली लाच आहे. म्हणजे आपल्या भागात जो होणारा भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराची लाच आपण घेतली या आणि नंतर आपल्याला बोलायचा कुठलाही अधिकार नाही. त्यामुळे आता जे झेंजे आहेत किंवा सगळे नागरिक आहेत ज्यांचं मतदान आहे त्यांना एक आव्हान आहे की कुठल्याही प्रकारचं पैशाला बली बळी पडू नका, आमिषाला बळी पडू नका आणि आपल्या भागाचा विकास करण्यासाठी, आपल्या कोल्हापूरचा विकास करायचा, ज्या प्रकारे शाहू महाराजांनी आपल्या कोल्हापूरचा विकास केलेला आहे, ज्या प्रकारे शाहू महाराजांचं नाव सगळ्या ह्याच्यात आहे, त्या प्रकारे आपण पण चांगल्या मतदार चांगल्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी जागरूक झालं पाहिजे.
आमचा एकच प्रश्न आहे की आत्ताच्या इलेक्शनमध्ये पैसे वाटू नका आणि पैसे वाटला तर तुम्ही खर्चात पडा, खर्चात पडलो मी तर पहिले मिळाला.
अगदी अगदी बरोबर.